रुद्र किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे कडधान्य, दूध, दही, थंड पेय, स्टेशनरी आणि कॉस्मेटिक्स योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता गोपाळनंदा कॉम्प्लेक्स, Kudal vengurla रोड, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क 9405952618.
पंचनामा
बोल येत आहे. केबल आहे का दुसरे?
पाटील
हाय, वरती आहे केबल.
जावा जावा, आज जावा.
इथे वरती आहे बघा.
येऊन जा.
चालू आहे. हो, मग ती दोन्ही चेक करून लावलेले.
नाही नाही, आतमध्ये सोडू नका आतमध्ये कोणाला.
हे गेला.
पालकमंत्री साहेब बोलले आतमध्ये कोणाला सोडू नका.
बस नंतर मोबाईल जरा खाली घेत आहे. वरतीच आवाज वाटत नाही.
मी बाहेर जातो.
येतो.
निवेदन निवेदन. साहेब साहेब साहेब, आमची अशी विनंती आहे ना, याची उच्चस्तरीय समितीवरनं चौकशी व्हावी. हा शिवप्रेमींचा विषय आहे सर, पूर्ण मालवणच्या अस्तिमेला बाधा पोहोचले आहे.
तुम्ही जरा मागे.
आणि आमचे म्हणणं, हा सर, आणि आमचं म्हणणं एवढं आहे
मी जाऊन फक्त येतो.
स्थानिक आहोत आम्ही.
की दिवाळी अगोदर सर आमचे महाराज आम्हाला पुन्हा पाहिजे.
मी करतो.
कळकळीची विनंती आहे साहेब.
मी 5 मिनिटं फक्त जाऊन बघून येतो, तुम्ही थांबा इथे.
चला. साई साई मागे ना, मागे. लाईव्ह कसं आहे?
सकाळी 12:45च्या दरम्यान 12 त्याच्यानुसार.
खूप होतो. आता सगळीकडचे लोक, स्थानिक लोक बोलतात वारंवार.
पहिल्यांदा असं त्या लोकांनी चेक नाही केलेलं आणि त्यांचं आर्किटेक्चर सगळं त्यांनी पूर्ण स्ट्रक्चर केलं. म्हणजे वेबसाईट आर्टिस्ट्रीच्या नावाची वर्क ऑर्डर हे आर्टिस्ट्री म्हणून आहे. प्रोप्रायटर जयदीप अग्नी आहे.
खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे की राजकोट हा किल्ला आणि या किल्ल्याच्या पुनर्बांधणीसाठी केले गेलेले प्रयत्न याचे आपण सगळेजण साक्षीदार आहात. नेव्ही डेच्या निमित्ताने या ठिकाणी एक भव्य असा पुतळा उभारावा अशा पद्धतीचं म्हणणं हे नेव्हीच्या ऑफिसर्स आणि त्यांच्या असणाऱ्या टीमचं होतं. सार्वजनिक बांधकाम विभागाने ही जी जागा आहे ही जागा ही प्रथमतः सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नावावरती करणं महसूल विभागाकडून ही प्रक्रिया पहिल्यांदा पूर्ण केली. आणि आपल्याला माहीत आहे की आजूबाजूला हे तटबंदी जी करण्याचं काम आहे, हे तटबंदी करण्याचं जे काम आहे हे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून करण्यात आलं. परंतु हा जो पुतळा आहे हा पुतळा पूर्वी sindhudurg किल्ल्यावरती लावणार अशा पद्धतीचं ते म्हणत होते, परंतु त्या ठिकाणी जागा उपलब्ध न झाल्यामुळे तो राजकोट किल्ल्यावरती या ठिकाणी उभं करण्याच्या संदर्भातला नेव्हीच्या जे प्रमुख अधिकारी आहेत त्या लोकांनी सर्वांनी ह्या संदर्भातला निर्णय घेतला. त्यासाठी लागणारे पैसे जे आहेत ते पैसे हे 2 करोड 36 लाख रुपये हे महाराष्ट्र शासनाकडून नेव्हीला वर्ग करण्याचं काम हे करण्यात आलं. नेव्हीच्या सर्व अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली ही सर्वच्या सर्व प्रक्रिया पूर्ण झाली. त्याचा पुतळा उभारणे, तो पुतळा कोणी उभारावा, कसा उभारावा, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ज्याच्या पूर्ण म्हणजे निविदापासून प्रत्येक गोष्टीची प्रक्रिया ही नेव्हीच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही झाली. आणि त्यानंतरच्या काळामध्ये या ठिकाणी बाजूला असणाऱ्या जागेमध्ये फॉन्ड्री उभी करण्यात आली होती. त्या फॉन्ड्रीलासुद्धा आपण सर्वांनी पाहिलं असेल की त्या ठिकाणी फाउंड्री उभं करून नंतर या पुतळ्याची उभारणी ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाली. ही सर्व प्रक्रिया पूर्ण करत असताना मला जो प्राथमिकदृष्ट्या जो अंदाज जो येतो, कारण कोकणातील असल्यामुळे आणि आपल्या सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर आपल्यालाही जे लक्षात आलं की हा जो पुतळा किंवा ह्या पुतळ्यामध्ये वापरलं गेलेलं कदाचित स्टील जे आहे, इथली असणारी खारी हवा जी आहे, या खारी हवामुळे ते स्टील जे आहे ते स्टीलला जरा डस्ट पकडला जातो आणि त्यामुळे ते निकामी होणं ही हळूहळू होणारी प्रक्रिया होऊ शकते. आणि हे या संदर्भातसुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून आमच्या अधिकाऱ्यांनी त्या संदर्भातले एक पत्र, हे पत्र ऑलरेडी नेव्हीला दिलं आहे, त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत. ही संपूर्ण जो पुतळा उभारणीचं काम ज्या कंपनीला दिलं होतं त्यांचं नाव आर्टिस्टी म्हणून आहे, त्याचे प्रोप्रायटर जयदीप आपटे म्हणून आहे. 8 सप्टेंबर 2023ला त्यांना DGM नौसेना यांनी त्याची वर्क ऑर्डर दिली होती. 2 कोटी 36 लाख एवढं त्याची अंदाजित किंमत होती. याचे स्ट्रक्चरल कन्सल्टंट ज्याला म्हणतात त्यांचं नाव चेतन पाटील, कोल्हापूरचे आहेत. आणि हे सगळं नौसेनेच्या देखरेखीखाली झालं. मी आत्ताच मला या संदर्भात असं वाटतं की ही झालेली घटना किंवा या सगळ्या गोष्टी आमच्यासारख्या सर्व शिवप्रेमींसाठी अत्यंत वेदना देणाऱ्या अशा आहेत. यामध्ये जो निष्काळजीपणा किंवा ज्या पद्धतीने शिल्पकार असेल किंवा ते कन्सल्टंट असेल की यांनी ज्या पद्धतीने यामध्ये स्वतः लक्ष घालून हे काम नव्हतं, हे काम ज्याला म्हणतो एखादी वर्क ऑर्डर देणं असं नव्हतं, तर ही एक आम्हा सर्वांची असणारी अस्मितेचा असणारा विषय होता. त्यामध्ये किती लक्ष घातलं पाहिजे होतं याची त्यांना कदाचित कल्पना नसावी. म्हणून मला असं वाटतं, मी आत्ताच कलेक्टरशी आणि SP साहेबांशी बोललो आहे की ही सर्व जी मंडळी यामध्ये की ज्यांनी या पुतळ्याच्या उभारणीमध्ये किंवा शिल्पकार म्हणून ज्यांनी याच्यामध्ये तज्ज्ञ समिती नेमणं नक्की कशामुळे झालं आहे हे नंतर करता येईल, परंतु हे याला सगळ्याला जबाबदार 8 महिन्यामध्येच असं जर होत असेल तर याला सगळ्याला जबाबदार हीच मंडळी आहे असं मला तरी प्रथमदर्शनी वाटतं. त्यामुळे सुमोटो या सगळ्यांवरती गुन्हा रजिस्टर करावा असं मी ऑलरेडी सांगितलं आहे. आणि माझे अधिकारी जे आहेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत त्यांना सांगितलं आहे की या सगळ्या कागदपत्रांसकट आपण जाऊन पहिल्यांदा यांच्यावरती गुन्हा रजिस्टर करा.
कारण हे केलेलं जे कृत्य जे आहे हे कृत्य अशोभनीय आहे. कशामुळे झालं आहे, काय झालं आहे, हे केंद्रीय समिती असेल, नौसेनाचे अधिकारी असतील, ते येतील, चौकशी करतील. हा भाग जरी असेल तरी आज जे लक्षात येत आहे की आम्हा सर्व शिवप्रेमींच्या भावना याच्यामध्ये प्रचंड दुखावलेल्या आहेत. कारण सार्वजनिक बांधकाम विभागाचे असणारा आमचा जो कोणी छोटा अधिकारी आहे त्याने जे पत्र लिहिलं आहे त्या पत्रामध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे की हे सगळं खाऱ्या हवेमुळे इथले असणारे बोल्ट ज्याला म्हणतात त्याला कुठेतरी डस्ट पकडायला सुरुवात झाली आहे. याचा अर्थ की ती प्रक्रिया सुरू झाली आहे हे निदर्शनास सामान्य माणसाच्या येत होतं. आणि हे त्यांनी जाणीव म्हणजे हे करणं किंवा ह्या सगळ्यामध्ये हलगर्जीपणा करणं हे काही योग्य नव्हतं असं मला प्रथमदर्शनी लक्षात येत. कोणाला दोषी ठरवणं किंवा न ठरवणं ही न्यायालयीन प्रक्रिया असू शकते, परंतु जर आज हे घडलं नाही तर उद्या तुम्हाला आम्हाला माफी कोणी देणार नाही. कारण आमच्या सगळ्यांच्या अस्मिता तुमच्यासारख्या ह्या दुखावल्या गेल्या आहेत, यात काही शंका नाही. आम्ही या संदर्भातला गुन्हा आज संबंधित शिल्पकार असेल किंवा त्याचा कन्सल्टंट जो आहे, स्ट्रक्चर कन्सल्टंट आहे, या सगळ्यांवरती गुन्हा रजिस्टर करण्यासाठी आम्ही सांगतो आहे. कदाचित असं होऊ शकतं की त्यामध्ये त्यांची चूक आहे का बरोबर आहे हे तपासाअंती समजेल, परंतु आज हे करणं कारण गरजेचं यासाठी आहे की जे दिसतंय ते तुमच्यासमोर, म्हणून मी पहिल्यांदा सगळं आपल्यासमोर कागदपत्र जे आहेत ते पहिल्यांदा दाखवले आणि असं करावं आमचं सर्व कागदपत्र जे आहेत ते पहिल्यांदा दाखवले आणि असं करावं आमचं सर्वांचं मत आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात या प्रकरणात नाराज होत आहेत.
विनायक राऊत यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
मी आपल्याला पत्र आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा दाखवल्यात त्याचं कारण असं आहे की या संदर्भामध्ये जे काही आवश्यक जी गोष्ट आहे ती नेव्हीच्या माध्यमातून केली गेलेली आहे. त्याचेही सगळे पुरावे जे आहेत ते पुरावे मी दाखवले आहेत किंवा पुरावे आहेत. आणि ज्यांनी कोणी याच्यामध्ये कोणीही असो, कोणीही या संदर्भामध्ये ज्याच्याकडून हा गुन्हा झाला आहे किंवा ज्याच्याकडून हे घडलं आहे त्याच्यावरती संबंधितावरती कारवाई करण्याचंच ठरवलेलं आहे, यात काही शंका नाही.
यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालवण कार्यालयात तोडफोड झाली आहे, काय सांगा?
आमदार वैभव नाईकांनी तुमच्या कार्यालयाची तोडफोड केली आहे.
लक्षात घ्या की ज्यांनी तोडफोड केली आहे हा जनभावना आहे, यात काहीच मला असं वाटतं की यामध्ये काही चूक आहे का? जेव्हा कोणीतरी हे सगळं पाहतो तेव्हा पाहिल्यानंतर हे साहजिकच आहे की त्याच्या मनावरती 101% त्याला वाटलं असणार की हे कशामुळे झालं आहे. मी त्यांचीही समजूत घालेन की हे कशामुळे झालं आहे आणि जो कोण दोषी आहे त्याच्यावरती कारवाई करायला पाहिजे, हे 100% खरं आहे.
तोडफोड करणं हे योग्य नाही हेही मला कळतं आहे, परंतु जनभावनांचा आदर करणं हे अत्यंत गरजेचं आहे. घडलेली घटना ही सुद्धा काही योग्य आहे असंही माझं मत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फार सेन्सिटिव्ह असल्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे पाहणं हे फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
पुन्हा पुतळा.
महाराष्ट्रात तीव्र संताप व्यक्त करत आहेत. महाराष्ट्रात प्रत्येक जण प्रतिक्रिया येत आहेत. काय आवाहन कराल शिवप्रेमींना?
मी फक्त शिवप्रेमींना एवढंच आव्हान करेन की संबंधित ज्या व्यक्तींनी किंवा ज्यांच्याकडून या चूक झाली आहे किंवा ज्या घटना घडलेली आहे ती सखोल चौकशी होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि लवकरात लवकर नेव्हीचे अधिकारी आणि हे सगळेजण आल्यानंतर जे काही निर्णय घेतला पाहिजे ते घेतील. लवकरच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रालयीन आमचे सर्व मंत्रिमंडळ यांना नक्की सांगेन की लवकरात लवकर असाच आणि पूर्ण हे कुठेही या सगळ्या गोष्टीचा विचार करून लवकरात लवकर असावा. विचार केल्यानंतर आपल्यालाही जे लक्षात आलं की हा जो पुतळा किंवा ह्या पुतळ्यामध्ये वापरलं गेलेलं कदाचित स्टील जे आहे, इथली असणारी खारी हवा जी आहे, या खारी हवामुळे ते स्टील जे आहे ते स्टीलला जरा डस्ट पकडला जातो आणि त्यामुळे ते निकामी होणं ही हळूहळू होणारी प्रक्रिया होऊ शकते. आणि हे या संदर्भातसुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून आमच्या अधिकाऱ्यांनी त्या संदर्भातलं एक पत्र, हे पत्र ऑलरेडी नेव्हीला दिलं आहे, त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत. ही संपूर्ण जो पुतळा उभारणीचं काम ज्या कंपनीला दिलं होतं त्यांचं नाव आर्टिस्टी म्हणून आहे. त्याचे प्रोप्रायटर जयदीप आपटे म्हणून आहे. 8 सप्टेंबर 2023ला त्यांना DGM नौसेना यांनी त्याची वर्क ऑर्डर दिली होती. 2 कोटी 36 लाख एवढं त्याची अंदाजित किंमत होती. याचे स्ट्रक्चरल कन्सल्टंट ज्याला म्हणतात त्यांचं नाव चेतन पाटील, कोल्हापूरचे आहेत. आणि हे सगळं नौसेनेच्या देखरेखीखाली झालं. मी आत्ताच मला या संदर्भात असं वाटतं की ही झालेली घटना किंवा या सगळ्या गोष्टी आमच्यासारख्या सर्व शिवप्रेमींसाठी अत्यंत वेदना देणाऱ्या अशा आहेत. यामध्ये जो निष्काळजीपणा किंवा ज्या पद्धतीने शिल्पकार असेल किंवा ते कन्सल्टंट असेल की यांनी ज्या पद्धतीने यामध्ये स्वतः लक्ष घालून हे काम नव्हतं, हे काम ज्याला म्हणतो एखादी वर्क ऑर्डर देणं असं नव्हतं, तर ही एक आम्हा सर्वांची असणारी अस्मितेचा असणारा विषय होता. त्यामध्ये किती लक्ष घातलं पाहिजे होतं याची त्यांना कदाचित कल्पना नसावी. म्हणून मला असं वाटतं, मी आत्ताच कलेक्टरशी आणि SP साहेबांशी बोललो आहे की ही सर्व जी मंडळी यामध्ये की ज्यांनी या पुतळ्याच्या उभारणीमध्ये किंवा शिल्पकार म्हणून ज्यांनी त्याच्यामध्ये तज्ज्ञ समिती नेमणं नक्की कशामुळे झालं आहे हे नंतर करता येईल, परंतु हे याला सगळ्याला जबाबदार 8 महिन्यामध्येच असं जर होत असेल तर याला सगळ्याला जबाबदार हीच मंडळी आहे असं मला तरी प्रथमदर्शनी वाटतं. त्यामुळे सुमोटो या सगळ्यांवरती गुन्हा रजिस्टर करावा असं मी ऑलरेडी सांगितलं आहे. आणि माझे अधिकारी जे आहेत, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत, त्यांना सांगितलं आहे की या सगळ्या कागदपत्रांसकट आपण जाऊन पहिल्यांदा यांच्यावरती गुन्हा रजिस्टर करा, कारण हे केलेलं जे कृत्य जे आहे हे कृत्य अशोभनीय आहे. कशामुळे झालं आहे, काय झालं आहे हे केंद्रीय समिती असेल, नौसेनाचे अधिकारी असतील, ते येतील, चौकशी करतील. हा भाग जरी असेल तरी आज जे लक्षात येत आहे की आम्हा सर्व शिवप्रेमींच्या भावना याच्यामध्ये प्रचंड दुखावलेल्या आहेत. कारण सार्वजनिक बांधकाम विभागाचे असणारा आमचा जो कोणी छोटा अधिकारी आहे त्याने जे पत्र लिहिलं आहे त्या पत्रामध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे की हे सगळं खाऱ्या हवेमुळे इथले असणारे बोल्ट याला म्हणतात त्याला कुठेतरी डस्ट पकडायला सुरुवात झाली आहे. याचा अर्थ की ती प्रक्रिया सुरू झाली आहे हे निदर्शनास सामान्य माणसाच्या येत होतं आणि हे त्यांनी जाणीव म्हणजे हे करणं किंवा ह्या सगळ्यामध्ये हलगर्जीपणा करणं हे काही योग्य नव्हतं असं मला प्रथमदर्शनी लक्षात येत. कोणाला दोषी ठरवणं किंवा न ठरवणं ही न्यायालयीन प्रक्रिया असू शकते, परंतु जर आज हे घडलं नाही तर उद्या तुम्हाला आम्हाला माफी कोणी देणार नाही, कारण आमच्या सगळ्यांच्या अस्मिता तुमच्यासारख्या ह्या दुखावल्या गेल्या आहेत, यात काही शंका नाही. आम्ही या संदर्भातला गुन्हा यात संबंधित शिल्पकार असेल किंवा त्याचा कन्सल्टंट जो आहे, स्ट्रक्चर कन्सल्टंट आहे, या सगळ्यांवरती गुन्हा रजिस्टर करण्यासाठी आम्ही सांगतो आहे. कदाचित असं होऊ शकतं की त्यामध्ये त्यांची चूक आहे का बरोबर आहे हे तपासाअंती समजेल, परंतु आज हे करणं कारण गरजेचं यासाठी आहे की जे दिसतंय ते तुमच्यासमोर, म्हणून मी पहिल्यांदा सगळं आपल्यासमोर कागदपत्र जे आहेत ते पहिल्यांदा दाखवले आणि असं करावं आमचं सर्व कागदपत्र जे आहेत ते पहिल्यांदा दाखवले आणि असं करावं आमचं सर्वांचं मत आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात या प्रकरणात नाराज होत आहेत.
विनायक राऊत यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
मी आपल्याला पत्र आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा दाखवल्यात त्याचं कारण असं आहे की या संदर्भामध्ये जे काही आवश्यक जी गोष्ट आहे ती नेव्हीच्या माध्यमातून केली गेलेली आहे, त्याचेही सगळे पुरावे जे आहेत ते पुरावे मी दाखवले आहेत किंवा पुरावे आहेत. आणि ज्यांनी कोणी याच्यामध्ये कोणीही असो, कोणीही या संदर्भामध्ये ज्याच्याकडून हा गुन्हा झाला आहे किंवा ज्याच्याकडून हे घडलं आहे त्याच्यावरती संबंधितावरती कारवाई करण्याचंच ठरवलेलं आहे, यात काहीच शंका नाही.
यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालवण कार्यालयात तोडफोड झाली आहे, काय सांगा?
वैभव नाईकांनी तुमच्या
लक्षात घ्या की ज्यांनी तोडफोड केली आहे हा जनभावना आहे. यात काहीच मला असं वाटतं की यामध्ये काही चूक आहे का? जेव्हा कोणीतरी हे सगळं पाहतो तेव्हा पाहिल्यानंतर हे साहजिकच आहे की त्याच्या मनावरती 101% त्याला वाटलं असणार की हे कशामुळे झालं आहे. मी त्यांचीही समजूत घालेन की हे कशामुळे झालं आहे आणि जो कोण दोषी आहे त्याच्यावरती कारवाई करायला पाहिजे. हे 100% खरं आहे. तोडफोड करणं हे योग्य नाही हेही मला कळतं आहे, परंतु जनभावनांचा आदर करणं हे अत्यंत गरजेचं आहे. घडलेली घटना ही सुद्धा काही योग्य आहे असंही माझं मत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फार सेन्सिटिव्ह असल्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे पाहणं हे फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
पुन्हा पुतळा.
महाराष्ट्रात तीव्र संताप व्यक्त करत आहेत. महाराष्ट्रात प्रत्येक जण प्रतिक्रिया येत आहेत, काय आवाहन कराल शिवप्रेमींना?
मी फक्त शिवप्रेमींना एवढंच आव्हान करेन की संबंधित ज्या व्यक्तींनी किंवा ज्यांच्याकडून ह्या चूक झाली आहे किंवा ज्या घटना घडलेली आहे ती सखोल चौकशी होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि लवकरात लवकर नेव्हीचे अधिकारी आणि हे सगळेजण आल्यानंतर जे काही निर्णय घेतला पाहिजे ते घेतील. लवकरच मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रालयीन आमचे सर्व मंत्रिमंडळ यांना नक्की सांगेन की लवकरात लवकर असाच आणि पूर्ण म्हणजे कुठेही या सगळ्या गोष्टीचा विचार करून लवकरात लवकर असावा एक भव्य असा 30 लाख रुपये हे महाराष्ट्र शासनाकडून नेव्हीला वर्ग करण्याचं काम हे करण्यात आलं. नेव्हीच्या सर्व अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली ही सर्वच्या सर्व प्रक्रिया पूर्ण झाली. त्याचा पुतळा उभारणे, तो पुतळा कोणी उभारावा, कसा उभारावा, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ज्याच्या पूर्ण म्हणजे निविदापासून प्रत्येक गोष्टीची प्रक्रिया ही नेव्हीच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही झाली. आणि त्यानंतरच्या काळामध्ये या ठिकाणी बाजूला असणाऱ्या जागेमध्ये फॉन्ड्री उभी करण्यात आली होती. त्या फॉन्ड्रीलासुद्धा आपण सर्वांनी पाहिलं असेल की त्या ठिकाणी फॉन्ड्री उभं करून नंतर या पुतळ्याची उभारणी ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाली. ही सर्व प्रक्रिया पूर्ण करत असताना मला जो प्राथमिकदृष्ट्या जो अंदाज जो येतो, कारण कोकणातील असल्यामुळे आणि आपल्या सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर आपल्यालाही जे लक्षात आलं की हा जो पुतळा किंवा ह्या पुतळ्यामध्ये वापरलं गेलेलं कदाचित स्टील जे आहे, इथली असणारी खारी हवा जी आहे, या खारी हवामुळे ते स्टील जे आहे ते स्टीलला जरा डस्ट पकडला जातो आणि त्यामुळे ते निकामी होणं ही हळूहळू होणारी प्रक्रिया होऊ शकते.
आणि हे या संदर्भात सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून आमच्या अधिकाऱ्यांनी त्या संदर्भातले एक पत्र, हे पत्र ऑलरेडी नेव्हीला दिलं आहे, त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत. ही संपूर्ण जो पुतळा उभारणीचं काम ज्या कंपनीला दिलं होतं त्यांचं नाव आर्टिस्टी म्हणून आहे. त्याचे प्रोप्रायटर जयदीप आपटे म्हणून आहे. 8 सप्टेंबर 2023ला त्यांना DGM नौसेना यांनी त्याची वर्क ऑर्डर दिली होती. 2 कोटी 36 लाख एवढं त्याची अंदाजित किंमत होती. याचे स्ट्रक्चरल कन्सल्टंट ज्याला म्हणतात त्यांचं नाव चेतन पाटील, कोल्हापूरचे आहेत. आणि हे सगळं नौसेनेच्या देखरेखीखाली झालं. मी आत्ताच मला या संदर्भात असं वाटतं की ही झालेली घटना किंवा या सगळ्या गोष्टी आमच्यासारख्या सर्व शिवप्रेमींसाठी अत्यंत वेदना देणाऱ्या अशा आहेत. यामध्ये जो निष्काळजीपणा किंवा ज्या पद्धतीने शिल्पकार असेल किंवा ते कन्सल्टंट असेल की यांनी ज्या पद्धतीने यामध्ये स्वतः लक्ष घालून हे काम नव्हतं, हे काम ज्याला म्हणतो एखादी वर्क ऑर्डर देणं असं नव्हतं, तर ही एक आम्हा सर्वांची असणारी अस्मितेचा असणारा विषय होता. त्यामध्ये किती लक्ष घातलं पाहिजे होतं याची त्यांना कदाचित कल्पना नसावी. म्हणून मला असं वाटतं, मी आत्ताच कलेक्टरशी आणि SP साहेबांशी बोललो आहे की ही सर्व जी मंडळी यामध्ये की ज्यांनी या पुतळ्याच्या उभारणीमध्ये किंवा शिल्पकार म्हणून ज्यांनी याच्यामध्ये तज्ज्ञ समिती नेमणं नक्की कशामुळे झालं आहे हे नंतर करता येईल, परंतु हे याला सगळ्याला जबाबदार 8 महिन्यामध्येच असं जर होत असेल तर याला सगळ्याला जबाबदार हीच मंडळी आहे असं मला तरी प्रथमदर्शनी वाटतं. त्यामुळे सुमोटो या सगळ्यांवरती गुन्हा रजिस्टर करावा असं मी ऑलरेडी सांगितलं आहे. आणि माझे अधिकारी जे आहेत, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत, त्यांना सांगितलं आहे की या सगळ्या कागदपत्रांसकट आपण जाऊन पहिल्यांदा यांच्यावरती गुन्हा रजिस्टर करा, कारण हे केलेलं जे कृत्य जे आहे हे कृत्य अशोभनीय आहे. कशामुळे झालं आहे, काय झालं आहे, हे केंद्रीय समिती असेल, नौसेनाचे अधिकारी असतील, ते येतील, चौकशी करतील. हा भाग जरी असेल तरी आज जे लक्षात येत आहे की आम्हा सर्व शिवप्रेमींच्या भावना याच्यामध्ये प्रचंड दुखावलेल्या आहेत. कारण सार्वजनिक बांधकाम विभागाचे असणारा आमचा जो कोणी छोटा अधिकारी आहे त्याने जे पत्र लिहिलं आहे त्या पत्रामध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे की हे सगळं खाऱ्या हवेमुळे इथले असणारे बोल्ट ज्याला म्हणतात त्याला कुठेतरी डस्ट पकडायला सुरुवात झाली आहे. याचा अर्थ की ती प्रक्रिया सुरू झाली आहे हे निदर्शनास सामान्य माणसाच्या येत होतं आणि हे त्यांनी जाणीव म्हणजे हे करणं किंवा ह्या सगळ्यामध्ये हलगर्जीपणा करणं हे काही योग्य नव्हतं असं मला प्रथमदर्शनी लक्षात येत. कोणाला दोषी ठरवणं किंवा न ठरवणं ही न्यायालयीन प्रक्रिया असू शकते, परंतु जर आज हे घडलं नाही तर उद्या तुम्हाला आम्हाला माफी कोणी देणार नाही, कारण आमच्या सगळ्यांच्या अस्मिता तुमच्यासारख्या ह्या दुखावल्या गेल्या आहेत, यात काही शंका नाही. आम्ही या संदर्भातला गुन्हा आज संबंधित शिल्पकार असेल किंवा त्याचा कन्सल्टंट जो आहे, स्ट्रक्चर कन्सल्टंट आहे, या सगळ्यांवरती गुन्हा रजिस्टर करण्यासाठी आम्ही सांगतो आहे. कदाचित असं होऊ शकतं की त्यामध्ये त्यांची चूक आहे का बरोबर आहे हे तपासाअंती समजेल, परंतु आज हे करणं कारण गरजेचं यासाठी आहे की जे दिसतंय ते तुमच्यासमोर, म्हणून मी पहिल्यांदा सगळं आपल्यासमोर कागदपत्र जे आहेत ते पहिल्यांदा दाखवले आणि असं करावं आमचं सर्व कागदपत्र जे आहेत ते पहिल्यांदा दाखवले आणि असं करावं आमचं सर्वांचं मत आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात या प्रकरणात नाराज होत आहेत.
विनायक राऊत यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
मी आपल्याला पत्र आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा दाखवल्यात त्याचं कारण असं आहे की या संदर्भामध्ये जे काही आवश्यक जी गोष्ट आहे ती नेव्हीच्या माध्यमातून केली गेलेली आहे, त्याचेही सगळे पुरावे जे आहेत ते पुरावे मी दाखवले आहेत किंवा पुरावे आहेत. आणि ज्यांनी कोणी याच्यामध्ये कोणीही असो, कोणीही या संदर्भामध्ये ज्याच्याकडून हा गुन्हा झाला आहे किंवा ज्याच्याकडून हे घडलं आहे त्याच्यावरती संबंधितावरती कारवाई करण्याचंच ठरवलेलं आहे, यात काही शंका नाही.
यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालवण कार्यालयात तोडफोड झाली आहे, काय सांगा?
आमदार वैभव नाईकांनी तुमच्या कार्यालयाची तोडफोड केली आहे.
लक्षात घ्या की ज्यांनी तोडफोड केली आहे हा जनभावना आहे, यात काहीच मला असं वाटतं की यामध्ये काही चूक आहे का? जेव्हा कोणीतरी हे सगळं पाहतो तेव्हा पाहिल्यानंतर हे साहजिकच आहे की त्याच्या मनावरती 101% त्याला वाटलं असणार की हे कशामुळे झालं आहे. मी त्यांचीही समजूत घालेन की हे कशामुळे झालं आहे आणि जो कोण दोषी आहे त्याच्यावरती कारवाई करायला पाहिजे, हे 100% खरं आहे. तोडफोड करणं हे योग्य नाही हेही मला कळतं आहे, परंतु जनभावनांचा आदर करणं हे अत्यंत गरजेचं आहे. घडलेली घटना ही सुद्धा काही योग्य आहे असंही माझं मत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फार सेन्सिटिव्ह असल्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे पाहणं हे फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
पुन्हा पुतळा
महाराष्ट्रात तीव्र संताप व्यक्त करत आहेत. महाराष्ट्रात प्रत्येक जण प्रतिक्रिया येत आहेत, काय आवाहन कराल शिवप्रेमींना?
मी फक्त शिवप्रेमींना एवढंच आव्हान करेन की संबंधित ज्या व्यक्तींनी किंवा ज्यांच्याकडून या चूक झाली आहे किंवा ज्या घटना घडलेली आहे ती सखोल चौकशी होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि लवकरात लवकर नेव्हीचे अधिकारी आणि हे सगळेजण आल्यानंतर जे काही निर्णय घेतला पाहिजे ते घेतील. लवकरच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रालयीन आमचे सर्व मंत्रिमंडळ यांना नक्की सांगेन की लवकरात लवकर असाच आणि पूर्ण म्हणजे कुठेही या सगळ्या गोष्टीचा विचार करून लवकरात लवकर हा असा एक भव्य असा पुतळा हा पुन्हा इथे उभारणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं.
ठाण्याच्या ब्लॅक.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज.